शहराचे नवे प्रथम नागरिक म्हणून महापौर आणि उपमहापौर आज गादीवर विराजमान झाले आहेत. कार्यकर्त्यांचा जल्लोष, फुलांच्या माळा आणि ढोल ताशांच्या गजरात हे विजयाचे सोहळे पार पडले. पण हा सत्कार स्वीकारतानाच नव्या नेतृत्वासमोर आव्हानांचा डोंगर उभा टाकलाय. नागरिकांच्या भाषेत सांगायचे झाले तर हे पद म्हणजे पुरस्कार नव्हे तर काट्यांचा ताज ठरणार आहे. विशेष म्हणजे ज्या पदावर बसून नियम पाळायचे आहेत त्याच पदाच्या स्वागतासाठी शहरात नियमांची ऐशी तैशी करत अनधिकृत बॅनरबाजी करण्यात आली आहे. अमरावती महानगरपालिकेत आजपासून नव्या पर्वाची सुरुवात झाली. महापौर आणि उपमहापौरांनी आपला पदभार स्वीकारला आहे. मात्र पदभार स्वीकारताच त्यांच्यासमोर स्वच्छ आणि सुंदर शहराचे सर्वात मोठे आव्हान उभे राहिले आहे. गेल्या 4 वर्षांपासून प्रलंबित असलेले प्रश्न आता उग्र रूप धारण करीत आहेत. इरविन चौक असो की राजकमल चौक वा राजापेठ, शहराचा कोणताही कोपरा आता अनधिकृत बॅनरपासून सुटलेला नाही. आश्चर्याची बाब म्हणजे यातील अनेक बॅनर खुद्द महापौर आणि उपमहापौरांच्या अभिनंदनाचे आहेत. झोन कार्यालयाने स्पष्ट केले आहे की या बॅनरसाठी कोणतीही परवानगी घेतली गेलेली नाही. जर सत्तेच्या सर्वोच्च पदावर बसणारी व्यक्तीच नियमांचे उल्लंघन करत असेल तर सामान्यांकडून शिस्तीची अपेक्षा कशी करायची, असा सवाल आता नागरिक विचारत आहेत. फक्त बॅनरबाजीच नाही तर हॉकर्सचा प्रश्नही गंभीर झाला आहे. मुख्य बाजारपेठांमध्ये पादचाऱ्यांना चालणे कठीण झाले असून वाहतूक कोंडीने नागरिक हैराण झाले आहेत. हॉकर्सचे पुनर्वसन कागदावरच राहिले असून आता नवे नेतृत्व यावर राजकीय इच्छाशक्ती दाखवणार का? झोन कार्यालय या अनधिकृत बॅनरवर दंडात्मक कारवाई करण्याचे धाडस दाखवणार का, की नेहमीप्रमाणे वजन वापरून हे विषय दाबले जाणार? याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. नव्या नेतृत्वाकडून अपेक्षा खूप आहेत, पण सुरुवात स्वतःपासून होणे गरजेचे आहे. जर महापौरांनी आपल्याच अनधिकृत बॅनरवर कारवाईचे आदेश दिले तर प्रशासनाचा वचक निर्माण होईल, अन्यथा नवे नेतृत्व आणि जुनेच प्रश्न असे म्हणण्याची वेळ जनतेवर येईल. पाहुयात आगामी काळात मनपा प्रशासन आणि पोलीस दल संयुक्तपणे या अतिक्रमणाविरुद्ध सडसडती तलवार चालवतात का?